चार तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सखडो आयुष्य खातो काळ सावधान विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपे सेवेकरिता निवडलेला अभंग जगाचे जगद्गुरु वैकुंठवासी वैराग्याच्या मूर्तिमंत श्री संत महाराज पवित्र अशी इंद्रायणी नदी आणि त्या इंद्रायणी काठी बसलेलं छोटस सुंदर असं देहो गाव आणि त्या देहो गावामध्ये जगाच्या कल्याणार्थ जन्माला आलेले महान साधू संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या अभंगवाणीतून तुम्हा सारख्या संत सज्जनांच्या सेवेसाठी निवडलेला अभंग, उपस्थित केलेला अभंग, या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय सकळ मानव जातीला उपदेश करतात. विठ्ठल विठ्ठल. हो, कीर्तन सांगणे ते कीर्तनाचा परिहार देणे हे वक्त्याचं कर्तव्य असतं. कीर्तन किम निमित्ताने आपलं पवित्र सुंदर असं हे भगवंताच्या सहवासामध्ये साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पुनीत भूमी, विश्वाचा परमात्मा पांडुरंग परमात्मा यांनी या भूमीमध्ये या परिसरामध्ये येऊन आपलं त्या ठिकाणी महाराज अस्तित्व उभं करावं असं पंढरपुरात पंढरपुराच्या निवासामध्ये सहवासामध्ये असलेलं आपलं हे सुंदर असं गाव. भगवंताला आपल्या कर्मात पाहिलं आणि कर्मात भगवंताचं अस्तित्व या जगाला सांगण्याचा प्रयत्न केला. विटेवर आपली स्वतःची वीट सोडून, गाव सोडून यांच्यासाठी देव मळ्यात आला अशी साधोबांची ही पवित्र अशी भूमी. आणि या परिसराच्या पवित्र भूमीमध्ये मौजे कुरुल नावाचं गाव, या गावामध्ये भगवंताच्या कृपेने साधू संतांच्या आशीर्वादाने हनुमान जयंतीचा औचित्य साधून या ठिकाणी दरवर्षी अखंड नाम सप्त्याचं आयोजन नियोजन केलं जात असतं. आपल्या सप्त्याला जवळपास किती वर्ष झाले सांगता येईल? नाही सांगता येणार. परंपरा म्हणजे अखंड येते महाराज. म्हणजे आता हे बाबा लय वयस्कर झाले, यांनाच माहित नाही म्हणजे किती जुना सप्ताह असेल आलं लक्षामध्ये. अतिशय अखंड अखंडितपणे चालत चालत असलेला आपला पवित्र सप्ताह. आणि या सप्त्यामध्ये दरवर्षी महाराष्ट्रातील विविध परिसरातील नामांकित कीर्तनकारांचे कीर्तन या ठिकाणी आयोजित केले जातात. आज सप्त्याचा हा चौथा दिवस आणि या चौथ्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा समस्त ग्रामस्थ हनुमान भजनी मंडळ कुरुल सप्ताह कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी माझ्याकडे देण्यात आली. आजच्या कार्यक्रमाचे यजमान ज्यांच्या माध्यमातून मला हे आपलं सुंदर गाव पाहण्याचा योग मला या ठिकाणी आलेला आहे, असे आदरणीय इंजिनियर विष्णुपंत दगडू माळी, आपलं एमएससीबी मध्ये त्यांनी आपलं आयुष्य त्यांनी त्या ठिकाणी सरकारी दरबारामध्ये आपलं नोकरीच्या माध्यमातून आयुष्य घालवलं, सेवा दिली.
आणि रिटायर झाले ते आता वाटतं आहे ना सर, रिटायरमेंट झाली आणि आता रिटायर होऊन ते त्यांच्या शहरामध्ये आता ते सोलापूरला राहिला, गाव त्यांचं हे परंतु सोलापूरला राहिलाय. त्यांनी जर विचार केला तर आज रिटायरमेंट झालं, मस्तपैकी राहू राहू शकतात, मौज करू शकतात, गावाकडे गेलं नाही गेलं तरी काय फरक पडतो. परंतु परंतु या ठिकाणी आपण ज्या भूमीमध्ये जन्माला आलो, ज्या मातीमध्ये जन्माला आलो, त्या मातीशी आपण काहीतरी देणं आहे, त्या गावाशी आपलं काहीतरी लेणं आहे, देणं आहे. ज्या गावाने आपल्याला उत्तम शिक्षण दिलं, ज्या गावाने आपल्याला संस्कार दिले, ज्या गावातून संस्कारित होऊन आपण चांगलं शिक्षण घेऊन चांगल्या नोकरीला लागलो, त्या गावाशी काहीतरी देणं आहे. म्हणून आपण गावामध्ये वर्षातून काहीतरी सामाजिक आणि धार्मिक उपक्रमात सहभाग घेतला पाहिजे. म्हणून दरवर्षी या सप्त्यामध्ये एक दिवसाची कीर्तनरूपी सेवा ही आमच्या सरांकडून असते, ननवरे सरांकडून असते. आणि त्या ठिकाणी महाराज आज कोणाला कीर्तन द्यावं, कीर्तनकारही तेच ठरवतात मला वाटतं दरवर्षी, आहे की नाही? कीर्तनकार कोणता द्यायचा हे तेच ठरवतात. त्यांनी त्या ठिकाणी युट्यूबला पाहिलं आणि ज्ञानेश्वर महाराज माळी नंदुरबारकर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे काही सामाजिक व्याख्यानाच्या निमित्ताने त्या ठिकाणी आलेले, त्यांचा आमचा भाग माहिती. कदाचित नंदुरबार पाहिल्यावर वाटलं असेल आडनाव पण माळी दिसतोय, आपलाच पाहुणा दिसतोय, पाहुण्याला बोलवलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी महाराज युट्यूबला आणि जी टॉकीजला माझी नेहमी कीर्तन होतात, शमारू मराठी बाण्याला पण नेहमी टीव्हीवर कीर्तन असतात. आणि त्या ठिकाणी त्यांनी पाहिलं आणि आपण माऊली महाराजांना त्या ठिकाणी कीर्तनाची सेवा द्यावी. फोन आला, सर म्हणले माऊली तुम्ही आमच्या गावाला यावं. सर म्हटलं खूप लांब येऊन जातं, सहाशे सातशे किलोमीटरचा प्रवास काही परवडत नाही म्हटलं मला यायला, किती तुम्ही पैसे दिले तरी जमत नाही. परंतु त्यांनी त्या ठिकाणी आग्रह धरला, नाही म्हणले माऊली आम्ही तुमच्या भागात आलो, तुमच्या भागात आम्ही व्याख्यानं दिली, तर तुमच्या भागाला आम्ही काहीतरी प्रबोधन केलंय, तर त्याची उतराई म्हणून तुम्हाला आमच्या गावात यावं लागेल. बस पुढे मला बोलताच आलं नाही, मला तर जावंच लागेल. आणि मग त्या ठिकाणी सरांनी आग्रह केला आणि या ठिकाणी एवढ्या लांबून येण्याचा योग या ठिकाणी आपल्या सेवेसाठी घडलेला आहे. आणि आपल्या सर्व समस्त संत मंडळींचं दर्शन या ठिकाणी झालं, वारकऱ्यांचं दर्शन झालं, बाळगोपाळांचं दर्शन झालं. आणि आपल्या कुरुल गावामध्ये आदरणीय ननवरे सर, विष्णू ननवरे सर यांच्याकडून या ठिकाणी त्यांची कीर्तनरूपी सेवा माझ्या वाटेला या ठिकाणी आली आणि या ठिकाणी येण्याचा योग या ठिकाणी घडलेला आहे. कीर्तनाचं सौजन्य हे आज त्यांच्याकडून हे सकाळचा नाश्ता बापू भगवान ताट दोस्ती टेलर यांच्याकडून नाश्ता झाला. दुपारचं जेवण धन्य कुमार आमरे आमरे परिवार यांच्याकडून त्या ठिकाणी झालं. संध्याकाळचं भोजन किशोर धनाजी जाधव स्वराज हॉटेल यांच्याकडून त्या ठिकाणी अन्नदानाचा प्रोग्राम आहे. या दात्यांनी मोठ्या उदार अंतकरणाने त्या ठिकाणी महाराज अन्नदानाचं सौजन्य आणि ज्ञानदानाचं सौजन्य या चारही दात्यांनी आज घेतलं. मग आजचा हा धर्माचा कार्य सुखरूप पार पडतंय. आपण भगवंताकडे एकच मागणी.
करू की देवा या दात्यांनी तुझ्या कार्यासाठी दोन पावलं पुढे टाकली आणि आज एवढं हे सुंदर अन्नदान आणि ज्ञानदान घडतंय. देवा या दात्यांनी एक पाऊल तुझ्यासाठी टाकलं ना तर तू यांच्या जीवनात हजारो पावलं चालून पुढे ये आणि या दात्यांचं जीवनात कल्याण कर. आणि असंच महाराज या ठिकाणी अन्नदान आणि ज्ञानदान करण्याचं सहकार्य या दात्यांकडून मिळू दे असा आशीर्वाद भगवंताकडून मागूया आणि सेवेला सुरुवात करूया. विठ्ठल विठ्ठल. हो हो आपल्या कुरुळ गावामध्ये तसं कुरुळ गाव हे म्हणजे नेहमी नावाने त्या ठिकाणी माझ्या कानावर असायचं, कारण आपल्या गावामध्ये या ठिकाणी महाराज प्रत्येकाला असतं, प्रत्येका म्हणजे सावतोबाई म्हणतात आमची माडियाची जात ते तर लावू बागा येतं आलं लक्षामध्ये, किंवा धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, म्हणजे किंवा पवित्र ते कुळ पावन, कुळाचा आणि समाजाचा प्रत्येकाला स्वाभिमान असतो. जसं आमचा तुमच्या गावात एक जुना मित्र आहे, बारा पंधरा वर्षापासून आमची मैत्री, आमचे नानासाहेब ननवरे पत्रकार, फेसबुकच्या माध्यमातून आमची मैत्री झाली होती. त्या ठिकाणी सतत वर्षातून बऱ्याच वेळेस आमचं बोलणं होतं, परंतु कीर्तनाला यायचंय तुम्हाला आणायचंय असं असायचं, परंतु त्या ठिकाणी महाराज त्यांना काही शक्य झालं नाही. परंतु त्यांच्याच काकांना ते ननवरे, विष्णू काका ननवरे, आणि त्या ठिकाणी या ननवरे परिवाराकडूनच त्या ठिकाणी पुन्हा येण्याचा योग घडला. आणि या ठिकाणी कुरुळ गाव या ठिकाणी मी फक्त आमच्या नानाच्या निमित्ताने ऐकून होतो, परंतु आमच्या आदरणीय विष्णू काकांच्या माध्यमातून हे कुरुल गावाचं दर्शन या ठिकाणी मला घडलं. विशेष करून या कुरुल गावामध्ये महात्मा ज्योतिबा फुले सुद्धा आपल्या शिक्षणाचं ज्ञानगंगा प्रबोधनाचं काम करत असताना आपल्या गावामध्ये राहून गेलेले आहेत. म्हणजे आपलं गाव हे संतांच्या समाजसेवकांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि भूमी असे पवित्र भूमीमध्ये हे धर्म कार्य होत राहतं आणि हे होत राहणार. आपल्या सर्वांचं सहकार्य याला मिळत राहील अशी अपेक्षा बाळगून या ठिकाणी सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल. हो, सेवेसाठी निवडलेला अभंग. या अभंगातून एक काम करता का, इथून जरा दोन तीन जण इकडे येतात, म्हणजे हे जे श्रोते आहेत यांच्याशी मला जरा तोंडातोंड करता येईल, तोंडातोंड करता म्हणजे कमी पोर पोर असू द्या, हा म्हणजे बस हा की नाही, हा पोरं तुम्ही तिथंच उभे राहा, हा असं बस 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 आहे ना, कारण श्रोते मला दिसले तर थोडं बरं वाटतं आहे की नाही, काय अडचण नाही. हा इकडे बसले त्यांच्या मागे, चला असू द्या, चला हा त्या इकडे लक्ष द्या. चला महिला मंडळ बऱ्याचशा मागं, अजून कोणी लोक येणार असते तर आपण जागा सोडू, परत तुम्ही मागं बसल्यात म्हटल्यावर पुढे बसले असतं तर बरं वाटलं असतं.
पण असं अजून लोक येत असतील तर ते बसतील, असू द्या. श्रोत्याच्या समोर जेवढे, वक्त्याच्या समोर दृष्टीसमोर श्रोते दिसले तेवढं त्या ठिकाणी थोडस ऐकायला बी बरं वाटतं आणि सांगायला बी. असो. सेवेसाठी निवडलेला अभंग, या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय उपदेश करतात. ऐका, मी काही प्रश्न तुम्हाला करतो, त्या प्रश्नाची उत्तर द्यायची आणि त्या ठिकाणी अभंगामध्ये आपल्याला प्रवेश करायचा. अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय उपदेश करतात. कुणाला करतात? तुम्हाला प्रश्न केलाय. अभंगातून तुकोबाराय उपदेश करतात, कुणाला करतात? कुत्र्याला, मांजराला, टोणग्याला, म्हशीला, बैलाला, गाढवाला, कोणाला? हा, मानवाला. कोणाला करतात? म्हणजे म्हणजे एवढं जरी कळालं तरी आपल्याला अभंगात प्रवेश करता येईल. तुम्ही म्हणाल बाबा आम्हाला काही एवढं एवढं बी कळना होय. नाही, तुम्हाला सगळं कळतंय. प्रॉब्लेम एकच आहे, कळाले वळत नाही, हा मोठा प्रॉब्लेम. समाजात अपेक्षित पाहिजे ते परिवर्तन का होत नाही काका? याचं कारण आहे ऐकणारे लई मोकार महाराज, खूप सारी लोक आहे, रोजच ऐकू राहिलो, रोजचे सप्ते दणकून ऐकू राहिलो, परंतु पाहिजे तसं अपेक्षित परिवर्तन समाजामध्ये नाही. याचं कारण आहे ऐकणारा जो श्रोता आहे तो स्वतःला मायनस करून ऐकू राहिला. म्हणजे कसं, सांगणारा बाबा मले नाही सांगून राहिला म्हणे, बाजूवाल्याला सांगून राहिला. अरे तुला सांगून राहिला रे आप्पा. स्वतःला मायनस करून कीर्तन ऐकतो म्हणून परिवर्तन होत नाही. उदाहरण तुम्हाला देतो म्हणजे कळेल काय झालं. माय कीर्तनातून महाराज म्हणले सगळ्यांनी हाताने टाळी वाजवा आणि मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. सगळे हाताने टाळी वाजू लागले, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणू लागले. पण एका कोपऱ्यात म्हातारी बसली होती, ती विठ्ठल विठ्ठल म्हणता ती काय म्हणते माहितीये का? बाळ्याचे पप्पा, बाळ्याचे पप्पा, बाळ्याचे पप्पा, अगं माय बाळ्याचे पप्पा. महाराज म्हणले आचे बाळ्याचे पप्पा काय म्हणती, विठ्ठल विठ्ठल म्हण की. तो म्हातारी काय म्हणले माहितीये का? हा म्हणले बुवा तुम्ही काय पण सांगून राहिले, मी त्यांचं नाव काय एवढ्या लोकात घेऊ का? नको ग माय, मला लाज वाटते ग भया. म्हणजे विठ्ठल कोण? हिच्या नवऱ्याचं, हिच्या मालकाचं नाव काय होतं? विठ्ठल. म्हणजे हिच्या बाळ्याच्या पप्पाचं नाव काय होतं? विठ्ठल. आता काय सांगावं बुवा, महाराजांनी सांगितलं तो विठ्ठल कुठला आणि हिचा विठ्ठल, हिचा विठ्ठल रोज टांगा पलटी घोडे फरार. तो विठ्ठल कुठं, हिचा विठ्ठल कुठं? हिचा विठ्ठलला रोज गटारीतून उचलून आणावं लागत आहे. महाराजांनी सांगितलं तो विठ्ठल आणि म्हातारीचा तो विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दृष्टांत संपला. सिद्धांत सांगू. अशी स्थिती समाजाची आहे श्रोत्यांची. अर्थ लोपली पुराणी, नाश केला शब्द ज्ञानी, विषय लोभी मनी, अवघे साधनाची बुडविले, जाडू संतांची मार्ग राणी भरले जग. परमार्थाचा जो अर्थ आहे तो पुराणातच लपलाय. आम्ही आमच्या मनात जे अर्थ करू लागलो आणि वरवर वरवरचा अर्थ घेऊन परमार्थ केला, म्हणून अपेक्षित परिवर्तन समाजामध्ये झालं नाही. अभंगातून उपदेश कोणाला केला हे एवढं कळलं तरी अभंगामध्ये प्रवेश करता येतो आणि समजता येतं की आपल्याला तुकोबारायांना काय सांगायचे. अभंगातून उपदेश कोणा जनावरांना नाही, माणसाला केला. बरं, अभंगातून उपदेश तुकोबारायांनी माणसालाच काय केला याचं कारण आहे, अभंगातून केलेला उपदेश त्या उपदेशाचा लायकीचा फक्त माणूस आहे म्हणून उपदेश माणसाला, जनावराला काय केला नाही. या जगाच्या पाठीवर अशा काही विशिष्ट गोष्टी आहेत का, त्या विशिष्ट गोष्टींचा अधिकार विशिष्ट योनीला दिला, कुणालाही दिला नाही. भय, मैथुन, निद्रा आणि आहार या चार गोष्टी प्रत्येक योनीशी समसमान आहेत. पण या चार गोष्टीच्या व्यतिरिक्त पाचवी दुर्लभ गोष्ट आहे ती इतर जनावराला दिली नाही, इतर प्राण्यांना दिली नाही, ती फक्त या पठ्ठ्याला दिली. जी याला उद्धाराला कारणीभूत ठरते. कुठली? याचा देही घडे देवाचे भजन, हो याचा देही घडे देवाचे भजन, हो आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे, याचा देही घडे देवाचे भजन, हो याचा देही घडे बोला देवाचे भजन. हो पाचवी दुर्लभ गोष्ट त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव वेणीला योनीला दिली नाही बाबू, फक्त या मानवाला दिली. कुठली? कळले शब्द? प्रमाणाचे शब्द कळले का? याच देही घडे देवाचे भजन आणि हे ज्ञान नाही कोठे. आहे कुठं भजनाचं ज्ञान? हा, पाचवी दुर्लभ गोष्ट भजनाचं ज्ञान. याच देही घडे देवाचे भजन आणि हे ज्ञान. हा? मला सांगा बाबा, तुमच्या आयुष्यात तुम्ही तुम्ही ज्येष्ठ वारकरी दिसताय, तुमच्या आयुष्यात तुम्ही असं कधी पाहिले का बुवा की दहा बारा गाढव एका ठिकाणी बसली आणि भजन करताय?
गाढव गाढव चोपदार गाढव गधा डॉंकी चोपदार म्हणते बुवा गाढव कुठं भजन करते होय? गाढव भजन करत नाही. कोण भजन करत नाही पोरांनो? गाढव. काय करत नाही? भजन. कोण करत नाही? गाढव. काय करत नाही? भजन. कोण करत नाही? मंडळ आपला आभारी. पहिला मंडळ मला सांगा, तुमच्या आयुष्यात तुम्ही असं कधी पाहिलंय का की दहा बारा म्हशी निघाल्या ना पंढरपूरला पाहिजे ज्ञानोबा तुकाराम? म्हशी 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 माहितीये ना, रेड्याची बायको. गावाच्या दहा बारा म्हशी म्हणल्या माले कोरोना कट्टाळा लाग बया, चाल दिंडीला जाऊन येऊ. पाहिलं कधी? आजी म्हणते बुवा म्हशी कुठं वारीला जाताय होय? म्हशी वारीला जात नाही आणि गाढव भजन करत नाही. मी गाढवाची म्हशीची गोष्ट करतोय. विठाल विठाल विठाल. माझं हे खिशातलं म्हणणं नाही महाराज, संतांचं म्हणणं आहे. आणि काही ज्ञान नाही कोठे. ऐका ना, ऐका ना, तुम्ही जरी भजनाला जात नसाल, वारीला जात नसाल, पण तुम्ही सगळी लोक कीर्तनाला आली. का आली? का आली? तुम्ही माणसं होते म्हणून कीर्तनाला आले. जरी जर तुम्हाला भजनाला दिंडीला जमत नाही बुवा कामामुळे, पण तुम्ही कीर्तनाला आले. का आले? माणसं होते म्हणून कीर्तनाला आले. माणसं होती म्हणून. जे आले नाही त्यांच्याबद्दल मला काही म्हणणं, त्यांच्याबद्दल तुम्ही विचार करू शकता. विठाल विठाल विठाल. आणि कहे ज्ञान नाही कोठे इतर योनीच्या ठाई, हा विचारची नाही, याच देही याच डोळा भोगू मुक्तीचा सोहळा. म्हणून आमच्या गुजरात मधील नरसिंह मेहता नावाचे संत सांगतात, मनुष्य जन्म मोल रे यूं मिट्टी में ना रोल रे, मनुष्य जन्म मोल रे मिट्टी में ना रोल रे, अब तो मिला है फिर न मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे, अब तो मिला है फिर न मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे, मनुष्य जन्म अब तो मिला है कभी नहीं कभी नहीं कभी नहीं कभी नहीं.